युवा आधार संस्था महाराष्ट्र राज्याच्या वतीने पिंपरी चिंचवड शहर येथील माजी राष्ट्रपती व शास्त्रज्ञ डॉक्टर APJ Abdul Kalam सभागृहात कराटे रेफरी सेमिनार व प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले. या प्रशिक्षणात पिंपरी चिंचवड तालुका, हवेली, मावळ, दौंड, मावळ व खेड परिसरातून प्रशिक्षकांनी सहभाग घेतला होता. पिंपरी चिंचवड शहरात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशन अध्यक्ष नामदार अजितदादा पवार साहेब यांचा दौरा असताना या दरम्यान दादांनी खेळाडूंशी मनमोकळ्यापणाने संवाद करून प्रशिक्षणाकरिता शुभेच्छा दिल्या. प्रशिक्षणाचे आयोजन युवा आधार संस्था महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष श्याम भोसले व प्रशिक्षक संतोष सोनवणे, विशाल तरस, राहुल पवार, अश्विनी पवार व सपना गुजर यांनी केले. खेळाडूंना रेफरी प्रशिक्षण मुंबई येथील सुप्रसिद्ध तांत्रिक अधिकारी सचिन पटेकर, संतोष कुलकर्णी व प्रसाद किल्ले, श्रेया शिर्के व सूरज पाटील यांनी दिले. यावेळी खेळाडूंना प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी सिने अभिनेत्री सुषमा ढवळे पाटील या उपस्थित होत्या. त्यांनी देखील सर्वांना शुभेच्छा दिल्या.